Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणातून आज सकाळी 10 वाजता सांडव्यामार्फत 90,000 क्युसेक्स आणि विद्युत ग्रहण मार्फत 1600 क्युसेक्स असा एकूण 91,600 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला आहे. मात्र रात्रभराच्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याची आवक वाढली असून सध्या सांडव्यामार्फत 98,798 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार आज आणि उद्या उजनी धरण परिसर आणि लाभ क्षेत्रात जोरदार पावसाची शक्यता असल्यानं विसर्गात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीमा नदी काठावरील रहिवाशांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. उजनी धरण व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी सांगितले की शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून विसर्ग 70,000 क्युसेक्स पर्यंत वाढवण्यात आला होता. मात्र पावसाच्या तीव्रतेमुळे धरणातील जलसाठा 97 टक्क्यांपर्यंत पोहोचला असून पूर नियंत्रणासाठी विसर्ग सतत वाढवावा लागत आहे. धरणात सध्या 83,253 क्युसेक्स इतकी पाण्याची आवक होत आहे, जी कालच्या तुलनेत दुप्पट झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 52.9 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील शिवणे आणि महूद परिसरात सर्वाधिक 110 मिलीमीटर पाऊस पडला आहे, तर इतर तालुक्यात 20 ते 60 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने सोलापूरसह धाराशिव जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून शनिवार आणि रविवारी पूरस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.